आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती पौर्णिमा रविवारी आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा शनिवारी संध्याकाळी पाच वाजता सुरू होत आहे आणि रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा मातेचे पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवसाला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती म्हटलं जातं आणि अन्नपूर्णा जयंती आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार चोवीसमध्ये अन्नपूर्णा जयंती कोणत्या दिवशी साजरी करायची आहे, योग्य मुहूर्त कुठला आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचं आहे, कशा प्रकारे पूजन करायचं आहे, साहित्य काय आहे, मंत्र काय आहे अन्नपूर्णा देवीचा, हे आपण सगळं बघणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा शनिवारी लागत आहे संध्याकाळी पाच वाजता आणि रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. उगवती पौर्णिमा जी आहे म्हणजे सूर्याने बघितलेली पौर्णिमा जी आहे ती रविवारी आहे पंधरा डिसेंबरला. त्यामुळे पंधरा डिसेंबरला आपल्याला रविवारी सकाळी अन्नपूर्णा मातेचं पूजन करायचं आहे. त्यासाठी बघा, आपला जो किचन ओटा आहे तो आधी स्वच्छ करून घ्या. तुम्ही व्यवस्थित गॅस स्वच्छ करून घ्या. स्वच्छता महत्त्वाची आहे अन्नपूर्णा पूजनासाठी. त्यानंतर गॅसच्या शेजारीच आपल्याला छोटासा पाट चौरंग ठेवायचा आहे. त्यावर एखादं लाल वस्त्र अंथरायचं आहे, थोडे तांदूळ ठेवायचे आहे, हळद कुंकू त्यावर वाहून आधी गणपतीचं पूजन करायचं आहे. गणपतीला कुंकू त्याचबरोबर अष्टगंध वाहून घ्यायचा आहे आणि पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यावरती एक सुपारी आणि खोबरं ठेवायचं आहे, थोडीशी साखर किंवा गूळ ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गणपतीचं पूजन आधी करून घ्यायचं आहे आणि गणपतीला प्रार्थना करायची आहे, माझ्या या कार्यसिद्धीला तुम्ही पूर्णत्वाला न्या. तर आता गणपतीचं पूजन झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते आपल्या देवघरामध्ये ती घ्यायची आहे. एका ताम्हणामध्ये मूर्ती घेऊन मूर्तीवर दुधाने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे दुधाने किंवा पंचामृताने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती छान कोरडी करून घ्यायची आहे, एखाद्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि आपण जिथे पाट किंवा चौरंग ठेवलेला आहे, ज्यावर वस्त्र अंथरलेलं आणि गणपती बाप्पांचं जिथे पूजन केलेलं तिथेच आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तिथे एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये चांगले तांदूळ भरून घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते खंडित नसावे, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, तुकडा तांदूळ वापरायचा नाही आहे आपल्याला. आणि ते तांदूळ घेऊन त्यावर हळद कुंकू व्हायचे आहेत आणि अशा प्रकारे या तांदळाच्या राशीवर आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. संपूर्ण पूजा करत असताना ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवते अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप आपल्याला होईल तितका करायचा आहे. अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. अत्तर तुमच्याकडे असेल एखादं तर तुम्ही अत्तर देखील लावू शकता मातेला. त्याचबरोबर आपल्याला लाल फुले, त्याचबरोबर शेवंतीची फुले या पूजनामध्ये अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना लाल फुल अर्पण करा आणि अन्नपूर्णा मातेला तुम्हाला शेवंतीची फुले किंवा अजून कुठली दुसरी सुगंधी फुले असतील ती पण तुम्ही अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करायचं आहे. पूजन झाल्यानंतर इथे तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे आणि सगळ्यात आधी सुरुवातीला ना एक दिवा प्रज्वलित करून घ्या आणि दिव्याच्या साक्षीने आपल्याला हे पूजन करायचे. आता बघा, जो गॅस असतो आपला, तर गॅसला पाच हळदीची आणि कुंकवाची बोटे लावून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे गॅसचं पूजन करून घ्यायचं आहे. थोडेसे तांदूळ, अक्षता हे वाहून घ्यायचे आहेत. एखादं फूल आपल्या गॅसला वाहून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडक्यात आपल्या चुलीची पूजा करायची आहे, कारण आपण अन्न शिजवत असतो त्यावर, त्यामुळे असं पूजन आपल्याला गॅसचं पण करून घ्यायचं आहे. छानशी रांगोळी तुम्ही छोटीशी काढू शकता तुमच्या किचन ओट्यावर. श्री अन्नपूर्णा देवई असं लिहिलेली रांगोळी तुम्ही काढू शकता किंवा तुम्ही अगदी छोटीशी एखादी रांगोळी काढली तरी चालेल, लक्ष्मीची पावले काढली तरी चालतील. अशा प्रकारे आपल्याला धूप दीप दाखवून अन्नपूर्णा मातेची, आपल्या गॅसची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक आपल्याला हात जोडून मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षाम देही च पार्वती. या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे, सदैव आमच्या घरामध्ये तू वास कर, तुझा कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू देत आणि माझं घर नेहमी धनधान्यांनी समृद्ध असू देत, मला ऐश्वर वैभव यांची प्राप्ती होऊ देत, माझ्या घरातील सगळ्यांना आरोग्य मिळू देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, यानंतर तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही एखादी खीर बनवली तरी चालेल, तांदळाची, रव्याची किंवा तांदळाची याची शेवयाची तुम्ही खीर बनवू शकता आणि ते नैवेद्य स्वरूपामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेला दाखवू शकता. आता बघा, असं पूजन तुम्ही गॅस ओट्यावर करू शकता. शक्य नसेल गॅस ओट्यावर करणं तर तुम्ही देवघरात तरी असं पूजन करा. गॅसचं मात्र पूजन या दिवशी अवश्य आपल्याला करायचं आहे. गॅसला पण तुम्हाला केलेली खीर किंवा गोडाचा नैवेद्य, साखर हे ठेवायचं आहे आणि असं पूजन आपल्याला करायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी पार्वती मातेने अन्नपूर्णा देवीचा अवतार धारण केलेला आणि ती प्रकट झालेली. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा माता म्हणजे पार्वती देवीचं ते रूप आहे. त्यामुळे नेहमी देवघरामध्ये शिवशंभो शंकरांच्या बाजूला अन्नपूर्णा मातेची स्थापना आपल्याला करायची आहे. तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर नवीन घ्यायची असेल तर या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती घेऊ शकता आणि तिची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधीच अशी फक्त वस्त्रावर ठेवायची नाही, तर ती नेहमी तांदळात किंवा गव्हामध्ये ठेवायची असते. आणि हे तांदूळ किंवा गहू तुम्ही आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलायचे आहेत. आधीचे तांदूळ तुम्ही बदलायचे आहेत. आधीचे तांदूळ पक्ष्यांना टाकायचे किंवा तुम्ही ते वापरात घेऊ शकता आणि नवीन तांदूळ पुन्हा आपल्याला भरून तिथे ठेवायचे असतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेचे पूजन केले तर अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत येते. धनधान्याची कमतरता त्या घरामध्ये कधी भासत नाही आणि वैभव, ऐश्वर, सुख, समृद्धी यांची प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी अवश्य तुम्ही अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचे पूजन आपल्या घरामध्ये करायचे असते. आता यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये उगवती पौर्णिमा म्हणजे सूर्याने बघितलेली पौर्णिमा रविवारी पंधरा डिसेंबरला आहे. त्यामुळे हे पूजन तुम्ही अगदी सकाळी पाच वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत करू शकता.
आणि बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्ही अवश्य एक दिवा गॅसजवळ लावायचा आहे, तिथे प्रज्वलित करायचा आहे. मातीची पणती असू द्यात किंवा पिठाचा दिवा असू द्यात, अवश्य तुम्ही तो दिवा तुमच्या गॅस ओट्यावरती प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांनी अन्नपूर्णा मातेचे पूजन रविवारी सकाळी करायचे आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अन्नपूर्णा मातेचे हे पूजन मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी कसे करायचे हे कळेल आणि त्यांनाही अशा प्रकारे विधिवत असे पूजन करता येईल.